सांगली लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली माहिती. सांगली लोकसभेसाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. टपाल मतमोजणीला आता सुरुवात झालेली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी आज मंगळवारी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झालेली आहे. प्रशासनाची सर्व तयारी पूर्ण झाली होती. प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी चौदा टेबल याप्रमाणे प्रत्येक फेरीस चौऱ्याऐंशी टेबलवर मतमोजणी केली जाणार आहे. एकूण एकवीस ते पंचवीसपर्यंत फेऱ्या होणार आहेत. पहिल्या फेरीचा निकाल साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान हाती येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पंधरा मिनिटांनी एक फेरी पूर्ण होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी कालच पत्रकार परिषदेमध्ये दिली होती. डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले, मतमोजणीची प्रक्रिया पारदर्शक, शांततेत पार पडण्यासाठी आवश्यक अधिकारी, कर्मचारी, पोलीस व सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करण्यात आली होती. मतमोजणी परिसरात फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये आदेशही लागू करण्यात आलेले आहेत. टपाली मतपत्रिकेची मतमोजणी वीस टेबलावर, ई टी पी व्ही एस मतमोजणी वीस टेबल आणि ई व्ही एमची मतमोजणी विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्येक चौदा टेबलवर या ठिकाणी होणार आहे. मतमोजणीसाठी विधानसभा मतदारसंघनिहाय होणाऱ्या फेऱ्यांची संख्या: मिरज मतदान केंद्रे तीनशे नऊ, तेवीस फेऱ्या आहेत. सांगली तीनशे आठ मतदान केंद्रे आहेत, एकूण बावीस फेऱ्या आहेत. पलूस कडेगाव दोनशे पंच्याऐंशी मतदान केंद्रे आहेत, त्यामध्ये एकवीस फेऱ्या आहेत. खानापूर तालुक्यातील मतदारसंघामध्ये तीनशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रे आहेत, पंचवीस फेऱ्या आहेत. तासगाव कवठेमहांकाळ मतदान केंद्रे एकूण दोनशे नव्याण्णव आहेत, त्यामध्ये बावीस फेऱ्या आहेत. तर जत मतदारसंघामध्ये दोनशे एक्क्याऐंशी मतदान केंद्रे आहेत, त्यामध्ये एकवीस फेऱ्या आहेत. एकंदरीत टपालच्या मतमोजणीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे. काही वेळातच मतदानाच्या पहिल्या फेरीचा कल येण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.